नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र एकीकरण समितीचा उमेदवार बेळगावमधून निवडणूक लढवणार असल्याचा निर्णय तालुका व शहर समिती बैठकीमध्ये घेण्यात आला. बेळगाव शहरातील मराठा मंदिर येथे शुक्रवारी आयोजित बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्र एकीकरण समितीचा लोकसभा उमेदवार निवडीसाठी बत्तीस जणांची कमिटी जाहीर करण्यात आली आहे. बेळगाव शहर दक्षिण, उत्तर आणि ग्रामीण मतदारसंघातील समितीच्या बत्तीस कार्यकर्त्यांची निवड समिती सदस्य म्हणून करण्यात आली आहे. सुरुवातीला एकवीस जणांची कमिटी करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र सुधारित कमिटी करून बेळगाव उत्तरमधील अकरा, दक्षिणमधील अकरा आणि ग्रामीणमधील दहा अशा बत्तीस जणांची निवड समिती करण्यात आली. शुक्रवारी कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यासाठी तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणनीती आखण्यासाठी शहर आणि तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीची बैठक बोलावण्यात आली होती. सुरुवातीला एकवीस जणांची यादी करण्यात आली होती. मात्र काही जणांनी यात आक्षेप घेतल्यामुळे सदर निवड कमिटी बत्तीस जणांची करण्यात आली. बेळगाव लोकसभा महाराष्ट्र एकीकरण समिती उमेदवार निवडीसाठी बत्तीस जणांची निवड कमिटी अशी आहे. बेळगाव उत्तर मदन बामणे, दत्ता जाधव, अमर येळूरकर, सूरज कणबरकर, अंकुश केसरकर, शुभम शेळके, रणजित चव्हाण पाटील, विकास देसूरकर, मोतेश बारदेशकर, विकास कलघटकी, रमेश पावले. बेळगाव दक्षिण राजू बिरजे, मनोहर हलगेकर, राकेश पलंगे, सागर पाटील, प्रमोद पाटील येळूर, रणजित हवळानाचे, श्रीकांत कदम, बाळू केरवाडकर धामणे, पप्पू कुर्याळकर उर्फ उमेश, रमेश माळवी पांडुपट्टण. तसेच बेळगाव ग्रामीणमधून Rajbhau Patil, R M Chougale, M G Patil, Manohar Kinekar, Ramchandra Modgekar, Shivaji Sundkar, Sudhir Chavan, R I Patil, R K Patil, Manohar Santaji अशा बत्तीस जणांच्या कमिटीमध्ये जो निर्णय घेतला जाईल हा निर्णय अंतिम राहणार असून इच्छुक उमेदवार निवडण्याची प्रक्रिया येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये प्रामुख्याने जनतेच्या समोर येणार आहे. त्यामुळे बेळगाव लोकसभा मतक्षेत्रामध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीने आपला उमेदवार निश्चित केल्याने राष्ट्रीय पक्षांना त्याचा मोठा धक्का बसणार आहे. म्हणूनच महाराष्ट्र एकीकरण समितीच्या झेंड्याखाली सर्वांनी एकत्रित येऊन आपल्या न्याय हक्कासाठी प्रामाणिक प्रयत्न करणे काळाची गरज आहे.